नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. PSI Bhagwat Mulgir. PSI Bhagwat Mulgir BScला topper, इंस्टाग्रामवर लाखाच्या पुढे फॉलोअर्स, यूट्यूबवर 1 लाखाच्या पुढे सबस्क्रायबर, MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मुलांमध्ये लोकप्रिय असणाऱ्या नावापैकी एक नाव म्हणजे भागवत मुलगीर. स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाच्या विषयीचे व्हिडिओ असो किंवा परीक्षेत एक नंबरने आलेल्या मुलांची मुलाखत, अशा वेगवेगळ्या पद्धतीने संबंध बजावत भागवत सोशल मीडियावर कृतिशील असतो. आता यावेळी PSI भागवत चर्चेत आला आहे तो म्हणजे प्रेमाचे, अत्याचाराचे आणि धमकीचे प्रकरणामुळे. PSI भागवत मुलगीरच्या मैत्रिणीने त्याच्यावर कॅफेत नेऊन अत्याचार केल्याची आणि जबरदस्तीने गर्भपात करण्यासाठी दबाव आणल्याचं आरोप केले आहे. या आरोपानंतर भागवत मुलगीर वादात सापडला आहे. सध्या पोलिसांनी त्याला अटक केली असून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. PSI असणाऱ्या भागवत मुलगीरवर झालेले आरोप नक्की काय आहेत? भागवतवर आरोप करणाऱ्या मैत्रिणीने तिचे म्हणणे काय आहे? पोलिसांनी या प्रकरणात कोणती कारवाई केली आहे? आपण पुढे पाहूया. भागवत ज्ञानोबा मुलगीर हा मूळ परभणी जिल्ह्यातला, गंगाखेड तालुक्यातील महाजपुरी हे भागवतचे गाव. भागवत परभणीचा असला तरी तो राहायला छत्रपती संभाजीनगरमध्ये होता. त्याचं कारण MPSC व इतर स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी तो संभाजीनगरमध्ये राहायचा. मागच्या अनेक महिन्यापासून भागवत संभाजीनगरमध्ये राहून सर्व स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करीत होता. या दरम्यान त्याची ओळख एका मुलीसोबत झाली. आता ही मुलगी परभणी जिल्ह्यातील आणि ती सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी संभाजीनगर येथे आलेली होती. एकाच जिल्ह्यातल्या आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास या दोन्ही गोष्टींमुळे दोघांची मैत्री झाली. मग ते रोज भेटू लागले. रोज बोलणे, वारंवार भेटणे आणि सोबतच अभ्यास करणे असा त्यांचा दिवस जाऊ लागला. काही दिवसांमध्ये भागवत आणि या मुलीच्या विषयी मैत्रीचे संबंध निर्माण झाले. या दोघांचे मैत्रीच्या संबंधात त्या दोघांमध्ये ह्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि ते कधी झाले हे सुद्धा त्यांना कळलं नाही. फेब्रुवारी 2024मध्ये भागवतने संभाजीनगरमधील आजमनगरच्या कमानीजवळ असलेल्या MH 20 या कॅफेत तिला भेटायला बोलवले. भागवतने बोलवल्यावर मैत्रीण ही तर भेटण्यास तयार झाली. तेथे गेल्यावर भागवत तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. भागवतने तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. आता भागवतच्या मैत्रिणीने आरोप केला आहे की त्याने आपल्या इच्छेविरुद्ध हे शारीरिक संबंध ठेवले. यानंतर मध्ये काही दिवस निघून गेले. दरम्यानच्या काळात या मुलीला आपण गरोदर आहोत असे लक्षात आले. तिने लगेच ही गोष्ट भागवतला सांगितली, पण ती गरोदर असल्याचे कळताच भागवत अस्वस्थ झाला. भागवतला ही गोष्ट माहीत झाल्यावर त्याने मैत्रिणीला जातीवाचक शिवीगाळ केली. तिला मारहाण करत गर्भपात करण्यासाठी तिच्यावर दबाव आणला. मैत्रिणीचा आरोप आहे की भागवतने तिला जबरदस्तीने गोळ्या देऊन गर्भपात घडवून आणला होता. तिने असे केले आहे. तिने असे केले नाही तर शारीरिक संबंधाच्या वेळचे तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी भागवतने दिली. याबाबत कोणाला सांगितले तर गंभीर परिणाम भोगावे लागतील असा दबाव पण तिच्यावर टाकला. भागवतच्या दबावामुळे ती गर्भपातासाठी तयार झाली, पण गर्भपातानंतर भागवतने आपल्या मैत्रिणीसोबतचे संबंध संपुष्टात आणले. तिचा मोबाईल नंबरही ब्लॉक करून टाकला. भागवत तिच्यापासून अचानक लांब राहायला लागला. भागवतने तिच्या मैत्रिणीला लग्नाचे आमिष दाखवले होते. त्यानंतरच ती शारीरिक संबंध ठेवण्यास तयार झाली. दरम्यानच्या काळात भागवत PSIची परीक्षा पास झाला आणि त्याची पोलीस निरीक्षक म्हणून निवड झाली. त्याची पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झाली. त्याबाबत संपूर्ण फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्यावर भागवत नाशिकमधील पोलीस अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेण्यास दाखल झाला. मधल्या काळात त्याच्या मैत्रिणीने त्याच्याशी व वडिलांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. तिच्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार तिने भागवतच्या घरच्यांना सांगितला, पण त्या लोकांनी तुला जे करायचं ते कर, आम्ही कोण आहोत ते तुला माहीत नाही असे सांगत जीवे मारण्याची धमकी दिली तिला, असा आरोप तिने केला आहे. हे घडल्यानंतर मानसिक छळ धमक्यांना कंटाळून भागवतच्या मैत्रिणीला 15 नोव्हेंबर 2025 रोजी या बाबतीत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. म्हणजे हा सगळा जो प्रकार आहे, या प्रकाराला कंटाळून तिने या भागवतच्या मैत्रिणीने 15 नोव्हेंबर 2025 रोजी याबाबत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्याचं ठरवलं आणि त्यानंतर तिने छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक पोलीस ठाण्यात भागवतच्या विरोधात अत्याचार आणि जातीवाचक शिवगाळ केल्याप्रकरणी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. तिला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी भागवतचे वडील आणि बहीण यांच्यावरही पोलिसांनी सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल केला आहे.
आपल्यासोबत काय झालं, काय घडलं याची सगळी माहिती तिने पोलिसांना दिली. या तरुणीची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी लगेच चौकशीला सुरुवात केली. त्यासाठी एका विशेष पथकाची नेमणूक करण्यात आली. या प्रकरणासाठी याचा तपास करण्यासाठी सहाय्यक पोलीस आयुक्त सागर देशमुख यांनी सदर तरुणीने तक्रारीमध्ये ज्या कॅफेचा उल्लेख केला आहे त्याचा पंचनामा केला. कॅफेच्या आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage ही मागवण्यात आली, पण या तपासात पोलिसांकडून कमालीची गुप्तता बाळगण्यात आली. प्रसार माध्यमांमध्ये ही बातमी येणार नाही याची काळजीही घेतली गेली. पण पंचनामा करत असताना बातमी समोर आली. सोमवारी 17 नोव्हेंबरला हा सगळा प्रकार उघडकीस आल्यापासून पोलीस भागवतचा शोध घेत होते, पण तो फरार असल्याचे स्पष्ट झाले होते. बुधवारी 19 नोव्हेंबरला पोलिसांनी भागवतला नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमधून अटक केली आहे. न्यायालयाने भागवतला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे, असंही सहाय्यक पोलीस आयुक्त सागर देशमुख यांनी दिली आहे अशी माहिती. आता भागवत पोलीस कोठडीत असून त्याची चौकशी सुरू आहे. पण या केसमध्ये त्याच्या मैत्रिणीवर फेब्रुवारीमध्ये अत्याचार झाला होता, तर मग तिने इतक्या उशिरा तक्रार का दाखल केली? तिच्यावर भागवत किंवा त्याच्या कुटुंबियांचा दबाव होता काय? याबाबतची चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. त्यामुळे आता भागवतच्या चौकशीत काय समोर येणार हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावरून निष्कर्ष असा निघतो का टॉपर मुलगा, स्पर्धा परीक्षेमध्ये पास होणारा, दुसऱ्याला मार्गदर्शन करणारा, लोकप्रिय असणारा मुलगा, तरुण हा वासनेच्या आहारी जातो आणि त्या मुलीला आपल्या जाळ्यात आणि आपल्या हुशारीपणाचा आव आणून त्या मुलीला आपल्या जाळ्यात ओढतो आणि दुष्कृत्य करतो आणि स्वतःचं कॅरियर बरबाद करून घेतो. यावरून मुलांनी असं बोध घ्यावा का किती हुशार असलो तरी पण सुसंस्कृत असणे आणि नीतीला धरून असणे हे फार महत्त्वाचे आहे. त्याशिवाय आपल्या जीवनाचं सोनं होऊ शकत नाही. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या विश्लेषणात्मक बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.